ही आहे सगळी पूजेची तयारी. रात्रीत सगळी फुलं वगैरे आणून ठेवल्यात आणि साफसफाई चालू आहे. ते मस्त कचरा विचरा काढून झालेला आहे. पण हे बघा, ही साफसफाई <laughs> केलेली आहे या माणसानी. उठल्या उठल्या मी काय काम करू, तर मी म्हणाले कचरा काढायचा बाकी आहे, कारण आमच्या ज्या मदतीला ताई येतात त्यांनीसुद्धा सुट्टी घेतली गुढीपाडव्यामुळे.
येस. हो, त्याच्यामुळे आज आम्हाला करावं लागतं सगळं.
ओके चला.
जेवण पण मलाच करायचं आहे आज.
अरे बापरे, तू करच आज. मी काय म्हणतेस, तू करच.
आज करायचं ना गुढीपाडवा का नाही?
कट. <laughs> साफसफाई is going on.
पूजा झालेली आहे आणि आता क्षितिजा रांगोळी काढते. क्षितिजाची वेगळी टेक्निक आहे बघा.
ही संस्कार भारतीची रांगोळी आहे. ॲक्च्युली मुंबईत आल्यापासून जागा कमी पडायला लागली मला रांगोळी. गावी कसे अंगण असे भले मोठे असतात, मग भल्या मोठ्या रांगोळ्या काढायला लागतात.
हे रांगोळीचे कलर्स, स्पेशल रांगोळी असणार आहे.
आणि हे हास्याचे रंग,
कसले कलर?
हास्याचे रंग, हास्याचे कलर्स, फेस्टिवलचे कलर्स.
हास्याचे रंग. हो,
फक्त ना तो रंग चिकटून नाही बसत तसा, पण तरी पण
या अशा सोप्या सोप्या गोष्टी मी करत नसतो. मेहनत आहे, खूप मेहनत आहे. अजून बाहेर पण काढायची आहे ना?
बाहेर काढायचे. इथे जरा फुलांनी पण सजावट करायची. फुलं बरीच आणली आहेत ना गणेश दादांनी.
येस.
साधारण एक वर्षभराच्या गुढीपाडव्याला पुरतील एवढी फुलं आहेत.
हळूहळू रांगोळी रेडी होते.
सुरू आहे, सुरू आहे.
एक बरं आहे की मी सांगतो तशीच करते ती.
<laughs> ते सगळं ठीक आहे, बॅकग्राऊंडच्या आवाजाचं काय करायचं? गुढीपाडव्याच्या दिवशी लोक काम करतायत, म्हणजे काम करू नये असं काय नाही, पण बघितलं बॅकग्राऊंडच्या म्युझिकसोबत आता बेलसुद्धा वाजलेली आहे.
हो. येस
ठीक आहे, ओपन करा.
येस, ही रांगोळी रेडी झालेली आहे.
ये रांगोळी रेडी आहे. आता फुलं आहेत ती सुद्धा लावायची तो विचार करते.
येस.
ही एवढी रांगोळी कशी वाटते जरा कमेंट्समध्ये सांगा.
ओरिजिनल नाही आहे, रीलमध्ये एक रील दिसली होती, खूप मस्त होती. मी थोडीफार काढण्याचा प्रयत्न केला, पण येस
पण मेहनत आहे.
बऱ्यापैकी जमलेली आहे, ठीकठाक आहे. ओके, अजून काय लिहायचं याच्यावर? प्रतिजा वगैरे, शाईन विथ क्षितिजा. <laughs> यूट्यूबच्या आपल्या आपल्या घरातल्या घरात देवाच्या समोर प्रमोशन, म्हणजे थोडेफार सबस्क्रायबर वाढतील म्हणून. कुठे लिहू प्रतिजा? आतमध्ये
इथे हां, आतमध्ये किंवा बाहेर लिही.
इथे, पण ते गोल येईल ना.
हां, नको नको, मग हे लिही, आत लिही छोटंसं.
इथे लिहू का? हॅशटॅग मराठी लिहू प्रतिजा?
हो.
इथे की वरतीच लिहू?
हो. येस, इकडची रांगोळी झालेली आहे आणि आता इकडचीही झालेली आहे. आणि क्षितिजा बाजूलाही रांगोळी काढते, बाजूच्या घरात त्यांनाही सेम रांगोळी हवी.
हो, तिच्या मग हे डोर असं ओपन चांगलं नाही ना वाटत.
हो. ही गुढी उभारलेली आहे आणि नाविन्यजने आम्हाला छान पैठणीचा कपडा पाठवलेला आहे. ही रांगोळी, हा गणेश, आमचा गणेश उपर देख. आणि छान मंदिर सजवलेलं आहे. आणि आता क्षितिजा काय करते ते बघूया. क्षितिजा काय करते? क्षितिजा काय करतेस तू?
पुऱ्यांची तयारी चालू आहे. इथे भात होतोय, बटाटे उकडतायत आणि हे खूप कठीण आहे ब्लॉगिंग करणं.
येस येस
आम्ही सकाळपासून साफसफाई पण करतोय आणि सगळी आवरावर करण्यात फार वेळ गेलाय. सो आता बघूया, जेवण पटापट करायचं आणि प्रथमेश सुद्धा आज गुढीपाडवा आहे म्हणून कुठेतरी चाललाय.
येस. कुठे चाललो ते तुम्हाला कळेलच.
अरे हो, आज गुढीपाडव्यानिमित्ताने प्रथमेशच्या नवीन चित्रपटाचं आज मोशन पोस्टर आलेलं आहे. तर ते आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट येईल.
हो.
आम्ही नवीन यूट्यूबवर आहोत, त्याच्यामुळे
येस, पण तुम्ही इन्स्टाला बघू शकता.
इन्स्टावर जाऊन बघू शकता, सोशल मीडियावर तुम्हाला कुठेही बघायला मिळेल. सो नक्की बघा. आणि किती तारखेला येतो हे प्लीज तू सांगच.
11 जुलैला, 11 जुलैला. आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही तो अनाऊन्स केलेला आहे. सिनेमाचं नाव आहे मुंबई लोकल.
ये
सो प्लीज बघा. आणि आमच्या फ्रीजवर बघा,
<laughs>
हे बघा, बऱ्याच लोकांना महिने माहीत नसतात मराठी, त्यांच्यासाठी हे स्पेशल.
अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि अन्न बनतंय.
येस,
शिटी वाजायची वेळ वाट बघतोय मी की एक कट शॉट मिळेल, पण शिटी वाजतच नाहीये, त्याच्यामुळे तोंडाने वाजूया असं मला वाटतं.
पण त्याला वेळ लागेल.
Cut it.
Oh God, तू येईपर्यंत इथे जेवण झालं असेल ऑलमोस्ट.
येस, नंतर.
मग तुम्हाला डायरेक्ट जेवणाचे शॉर्ट्स वगैरे मिळेल.
येस, चलो बाय.
हॅलो, सो आता जेवण बनते आणि इथे बघू शकता तुम्ही सगळी तयारी. हा ट्रायपॉडसुद्धा रेडी आहे की काहीतरी आम्ही शूट करू, पण आम्हाला वेळच मिळत नाही. टू बी व्हेरी ऑनेस्ट, सकाळपासून दोघंही साफसफाई करतोय. त्यात आम्हाला जी घरकामाला मदतीला एक ताई येते, जी सकाळी जरा भांडी आणि कचरा वगैरे सगळं आवरून देते आम्हाला. तर ऑफकोर्स आज फेस्टिवल असल्यामुळे तीसुद्धा नाही आली आहे आणि त्याच्यामुळे सकाळपासून इतकी धावपळ, कारण सगळं साफ करायचं होतं आणि त्याच्यानंतर बाकीची आपली बेसिक तयारी सण म्हटल्यानंतर घर सजावट ही अतिशय आमची आवडती हे आहे. सो त्यामुळे इकडे सुद्धा तुम्ही बघू शकाल, इथे फुलांची आरास आहे, बाहेर रांगोळी काढली आहे, मग इकडे गुढी बिढीचं सगळं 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 काही प्रिपरेशन होतं. सो आता ते झालं आहे. प्रथमेश गेला आहे कुठेतरी, येईल तो, आल्यावर आम्ही सांगू तो कुठे गेला आहे. आणि येस, आता जेवण होतं आहे, वाट बघते जरा कुकर गार झाल्याशिवाय पुढची प्रोसेस करता येणार नाही. पण आता जेवण झाल्यानंतर मग साडी नेसायची, आता तयारीला एक वेगळा वेळ लागणार आहे आणि मग जेवणार आहे. सो बघू, मला असं वाटतं आत्ता 12:45 झाला आहे, 3 शिवाय काय आम्ही जेवत नाही, 3 3:30 वाजणारच आहे. So let's see.
क्षितिजाने जसं सांगितलं होतं की प्रथमेश चाललेला आहे कुठेतरी, तर मी गेलो होतो सोनं खरेदी करायला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मराठी माणूस गुढीपाडव्याला काही ना काहीतरी नवीन खरेदी करतो. 3.5 शुभमुहूर्तांपैकी हा एक शुभमुहूर्त असतो. सो मीही सोनं खरेदी केलेलं आहे आणि आता बघूया क्षितिजा वर काय करते. येस, आता मी आलेलो आहे घरी, तर बघूया. हे बघा, आमची सजावट पण झालेली आहे.
ओ आलेला आहे.
ये हे बघा,
रांगोळी मांजरांनी पुसली.
पुसलेली आहे. येस, आणि मेहनतीचा.
गुढीपाडव्याची रंगपंचमी चालू आहे, पुऱ्या सुरू आहे.
येस, पुऱ्या सुरू आहेत, बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. मला वाटतं शेवयाची खीर झाली आहे का क्षितिजा?
झाली आहे, झाली.
येस, शेवयाची खीर. हो, पुऱ्या करताना क्षितिजा पुऱ्या पुऱ्या कर.
शेवायची खीर झाली.
कुठे आहे?
सेकंड ह्याच्यामध्ये.
आणि नंतर थोडं दूध टाकावं लागेल.
येस, चला जेवायला बसू.
पूजा करायची अजून.
पूजा करायची.
पूजा म्हणजे आपली तयारी करून पूजा करायची. ती सकाळची झालेली आहे.
येस. येस.
आता एक सोशल मीडियाची पूजा बाकी.
हो. <laughs>
आणि अशी तेलात टाकून टम्म फुगलेली आहे पुरी.
ये हे श्रीखंडपुरी.
श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी आणि पुरी पण. इबा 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 कशी वर आली आली.
येस.
ये तू चहापुरी खाल्लीस कधी? कधीतरी?
कधीतरी खाल्ली असेल. उरलेल्या ज्या पुऱ्या असतात ना, सकाळी किंवा रात्री संध्याकाळी वगैरे खायचं असतं.
हां, ते चहापुरी पण चांगलं लागतं कॉम्बिनेशन.
उरल्यानंतर खाऊ आपण.
<laughs> ती जशी फुगते ना ते मस्त वाटतं बघायला.
येस, पूजा झालेली आहे. तर माझी टर्न. येस, आता पूजन झालेलं आहे, पेट पूजन झालेलं आहे.
येस.
जेवणही खूप भारी झालं होतं. शेवयाची खीर जशी असते तशीच झालेली होती, मस्त एकदम टकाटक झालेली होती आणि खूप मजा आली.
<laughs>
I hope तुम्हाला आमचा गुढीपाडवा आवडलेला असेल.
आणि हा टेक्निकली आमचा पहिला गुढीपाडवा आहे. म्हणजे मागच्या वर्षी गुढीपाडव्याला प्रथमेशचं शूट होतं, सो मुंबईमध्ये तो नव्हताच आणि माझंही ऑफिस होतं, त्यामुळे आम्हाला लास्ट इयर सेलिब्रेट नाही करता आलं. पण या वर्षी अनायसाने रविवार आला, सुट्टी, त्यामुळे आम्ही खूप मस्त म्हणजे प्रत्येक क्षण असा आम्ही मनमुरादपणे त्याचा आनंद घेतला आहे. घर सजावट, रांगोळी, जेवण, साफसफाई हे सगळं आम्ही दोघांनी मिळून एकत्र केलं. त्यामुळे <laughs>
येस, जेवण तर मी खूप केलं, म्हणजे जेवणला मला खूप कष्ट लागले ॲक्च्युली. पण मला असं वाटतं की या गोष्टीमुळे आपलं कुटुंब जे आहे ते, आपलं जे रिलेशन आहे ते खूप छान होत राहतं आणि असंच मला असं वाटतं तुमचा पण गुढीपाडवा कसा होता आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आमचा गुढीपाडवा तुम्हाला कसा वाटला आहे हे पण कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि क्षितिजाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Yes.
चॅनलचं नाव प्लीज परत एकदा.
Shine with Kshitija.
ये हे.
Bye bye.